फ्रेंड, स्वागत आहे तुमचं रॅनी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का संध्याकाळचं चहा वगैरे विचारते मी. आणि तेव्हा वाजलेले आहेत सात संध्याकाळचे आणि मी फ्रेश झालेली. आज परत टिकली पडलेली आहे, पण प्लीज समजून घ्या, बरोबर. तर मी तुम्हाला दाखवणार आहे. मी आता येताना फ्रूट्स घेऊन आलेली आहे आणि फ्रूट्समध्ये मी काय काय आणले हे पण दाखवते. मी ऑर्डर काय केलं होतं हे पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी मीशोवरून ऑर्डर केलेली होती. काय आहे ते काउंटर आहे, जे तुम्ही ह्याच्याने काउंट करू शकता किती जप केलं आहे, बरं का. तर हे छोटंसं असं बोटामध्ये तुम्ही असं घालून, हे बघा असं बेल्ट आहे तो बोटामध्ये घालून तुम्ही असं ठेवून या बोटाने तुम्ही काउंट करू शकता की किती तुम्ही जप केलं आहे, देवाचं नाव किती वेळा घेतले. हे आपल्या कधी कधी आठवणीत राहत नाही ना, त्याच्यासाठी हे हे बाय वन गेट वन होते एकशे एकशे दहामध्ये कदाचित, आठवत नाही आहे, आजच मग आलेले ही पार्सल. तर एकशे दहामध्ये दोन होते म्हणून मी घेतलेले आहे. तर यूज पण होते. हे बघा, बघू शकता इथे काउंट पण होतं, आकडे येतात, दिसते का? हे बघा, जसं आपण हे करू ना तसं ते येतात. बदललेलं दिसतं का? हे बघा, जोराने प्रेस केलं ना की बदललेलं नक्कीच दिसेल तुम्हाला. हे तर हे छान आहे, मला आवडलं, तर मी मागवलेलं आहे. तर मी सुरुवात ऑलरेडी माझ्याकडे माळ आहेच बरं का जप करण्यासाठी, परंतु हे मी मागवलेलं आहे कारण कधी कधी आठवणीत राहत नाही म्हणून. तर आता बघूया ह्याचा आपण उपयोग होतो का, आणि याच्यामध्ये बॅटरी आहे का कसं आहे एक्झॅक्टली माहीत नाही, हे कितपत टायमिंगपर्यंत जाईल हे पण माहीत नाही, पण बघूया. चला, हे एक झालं, हे मी मागवलेलं होतं म्हणून तुम्हाला दाखवते. आणि आता फ्रूट्स आणलेले आहेत, मी तुम्हाला फ्रूट्स दाखवते. हे मशरूम आणलेत मी भाजीसाठी, बरं का, भाजीसाठीच असतात मशरूम, पण सांगते. हे बॉईल्स आणलेत, बॉईलचा पॅक आहे हा. तर आणि त्यानंतर ही आणलेली आहे पपई. फ्रूट्स, मला फ्रूट्स लागतात आणि मी फ्रूट्स जास्ती खाते, म्हणजे मी जेवण कमी आणि फ्रूट्स जास्ती. ड्राय फ्रूट झालं, फ्रूट झालं. याच्यामध्ये आहेत ॲपल, बरे का, तोडायचेच आहेत. तर हा आहे रॉयल ॲपल आणि हा दोनशे पन्नास रुपये किलो आहे, बरं का. तर आता हा किती भरला ना, मी किलोवरती घेत नाही, किती भरला तो, तर हे दोनशे त्र्याहत्तर रुपयाचे ॲपल आहेत, दोनशे त्र्याहत्तर रुपये.
त्यानंतर हे फेस मास्क आणलाय मी लावण्यासाठी. याच्यामध्ये मिरची आहे, हिरवी मिरची आणलेली आहे बरं का. मिरची संपली होती आणि सकाळी पोहे वगैरे बनवायला लागते किंवा कशाला पण घालायला लागते म्हणून आणली. ह्याच्यात आहे संत्री, जी मी गोल्डनवाली संत्री वापरते, ही सुद्धा दोनशे रुपये किलो आहे. ही जी संत्री आहे ना, ही दोनशे रुपये किलो आहे. तुम्हाला लक्षात येईल बघितल्यानंतर. हे बघा, गोल्डन संत्री म्हणतात त्याला. तर ही ना अशी जास्त आंबट नाही लागत, गोड असते. तर जास्ती गोड नसते, जास्ती आंबट नसते, मीडियम असते. तर ही संत्री मी घेऊन आलेली आहे दोनशे रुपये किलो. त्यानंतर मी ही डबल चिकट टेप आणलेली आहे. काही पण चिटकवायचं म्हणलं ना, त्या दिवशी मला लई परेशानी झाली. जेव्हा मी गणपतीचं डेकोरेशन करायचं होतं त्यावेळेला ही संपलेली होती, घरात नव्हती. बड्डेच्या वेळेला माझ्या यूज केली आणि त्यामुळे नव्हती. आणि हे छोटे छोटे बेबी क्लचर आणलेत मी, ते ते छोटे छोटे आणले होते मागच्या वेळेला. तर हे थोडेसे मीडियम आहेत, जे माझे आता हेअर खूप कमी झालेत ना, तर जेव्हा मी असे इथं लावणार ना तर त्यासाठी मी हे आणलेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप हार्ड सेपमध्ये खूप सुंदर असे मिनी क्लचर आहेत बरं का. त्यानंतर मला गरज होती एका गोष्टीची, ती आणलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते काय आहे. तर हे बघा, हे आणलेले आहेत मी ग्लास. तर हे ग्लास कशासाठी असं तुम्हाला वाटेल आणि कसे आहेत असं पण वाटेल, पण मी दाखवणार खोलून तुम्हाला. त्यानंतर मी ही आणलेली आहे वॉच. तर आता ही वॉच का आणली, माझ्या हॉलमध्ये आहे, बेडमध्ये नाही आहे तरी का, बेडमध्ये माझ्याकडे नाही आहे. आणि ना मोबाईल असतो, परंतु कधी कधी काय होतं की मोबाईल बघण्याच्या ऐवजी ना मला बेडमधली वॉच जी आहे माझी ती पहिली खराब झाली आणि खराब झालेली वॉच ठेवत नसतात, मी टाकून दिली, खूप अशी ही झाली होती. म्हणून आता मी ही वॉच आणलेली आहे. तर कशी वाटते नक्कीच सांगा. खूप कलर असा डिफरंट कलर आहे आणि मला खूप भारी वाटली आणि आवडली. तर ह्याची प्राईज आहे साडेतीनशे रुपयाला ही वॉच बसलेली आहे मला, साडेतीनशे रुपयाला. खूप सुंदर आहे. आणि हे जे ग्लास आहेत ना, हे ग्लास पण मला आठशे ऐंशीला बसलेत, आठशे ऐंशीला हे ग्लास बसलेले आहेत. तर हे ग्लास मी का आणलं तुम्हाला सांगते. माझे जे फ्रेंड आहेत, कधी कधी पार्टी असते आणि ते ना काय करतात माहिती आहे का, पार्टी कधी कधी माझ्या घरी पण ठेवतात आणि समजा दोन ती दोन चार लोकांमध्येच असती आणि त्यांना ना एखादी ड्रिंक प्यायची असेल बरी का, किंवा असं कुठलेही ड्रिंक प्यायची असेल तर माझ्याकडे आहेत ऑलरेडी ग्लास. परंतु ना काही जण असे आहेत त्याच्यामध्ये जे माझे फ्रेंड्स पण, लेडीज पण आहेत बरं का, ज्या वाईन घेतात, वाईन. आणि वाईन घेणं काही चुकीचं नाही आहे. तर वाईन शरीरासाठी चांगली असते. जे लोक घेतात किंवा ज्यांना त्याचं नॉलेज आहे त्यांना नक्कीच माहिती आहे की वाईन शरीरासाठी किती छान असते आणि ती घ्यायची असते, ती क्वांटिटीमध्ये घ्यायची असते, खूप अशी जास्त घ्यायची नसते हे पण. तर त्यासाठी मी ही ग्लास आणलेले आहेत, कारण माझ्याकडे से असे ग्लास जे होते ना माझे प्रत्येक वेळेला बाईंनी काम करताना तोडून टाकलेले होते, म्हणून मी तेव्हापासून असे ग्लास घेतलेले नव्हते. हां, बाकीचे ज्यूसचे जे आहेत ना, जेवढे व्हरायटी आहेत ना, ते माझ्याकडे चार प्रकारचे ग्लास आहेत. आता हे पाचवा प्रकार, हा माझा पूर्ण टो सेट गेला होता सहाचा, म्हणून आता मला चारचा सेट भेटलाय, तर मी आणलेले आहेत. तर हे फक्त आणि फक्त जेव्हा म्हणजे नाही का लेडीज ची पार्टी असते त्याच्यामध्ये वाईन यूज केली जाते, तर त्यासाठी ही मी आणलेली आहे. तर आता इथं लोक काही फालतू लोक जे अक्कल शून्य लोक काहीतरी बरळणारच आहेत, नो प्रॉब्लेम, मला काही घेणं देणं नाही आहे. आणि मी जर तेवढा विचार करत असते तर ती गोष्ट शेअर पण केली नसती. तर हो, माझ्या जी काही फ्रेंड आहेत ऑफिसमधल्या, खूप स्टँडर्ड लेवलच्या आहेत आणि त्या अधूनमधून म्हणजे पार्टीच्या वेळेला नॉर्मल म्हणून त्या वाईन ह्या घेत असतात आणि मला त्याच्यात काही चुकीचं वाटत नाही, त्या घेतात ओके. किंवा कधी असं घरी जरी आल्या काय असेल जेवण वगैरे जरी करायचं असेल तर त्या घेतात, म्हणून मी ही सेट आणलेला आहे. तर कसा वाटतो नक्की सांगा. आणि हा सेट मला बसलेला आहे आठशे ऐंशीला बसला आहे. तर कसा वाटला? आठशे ऐंशी का? हो, आठशे ऐंशी, राईट. तर आठशे ऐंशीला हा सेट मला चार ग्लास बसलेले आहेत, फक्त चार ग्लासचा सेट आहे. तर कसा वाटला नक्कीच सांगा. आणि हे छोटंसंच मी येता येता घेऊन आली होती. हां, त्याच्यामध्ये ही मिर्च पावडर राहिली माझी, जे लाल मिर्च म्हणजे एव्हरेस्टची आहे, मी यूज करते. आणि हे हा पाऊच मला कमीत कमी दीड दोन महिने जातो. म्हणजे मी लाल मिरची पावडर खूप कमी वापरते, कारण माझ्या घरी जास्ती काळ्या मसाल्याच्या भाज्या म्हणतात, ते तुम्हाला पण माहिती आहे, मी बरेचदा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर चला, ही मी छोटीशी अशी आत्ता येताना घेऊन आलेली आहे आणि फ्रेश झाले, चहा घेतली आणि बसलेली आहे. तर मला काही गोष्टी आहेत बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून मला शेअर करण्यासारख्या आणि मला त्या करायच्या आहेत. आत्ता व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघावी लागतील शेवटपर्यंत आणि व्हिडिओ येणारच आहेत, व्हिडिओ काही थांबणार नाही आहेत. परंतु मला तुमच्याशी काही गोष्टी आहेत ज्या शेअर करायच्यात, पण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण आत्ता माझ्याकडे एवढा टायमिंग नाही आहे. आत्ता माझ्याकडे आज पाणी येणार आहे, साडेआठला पाणी येतं. पाणी सकाळीच येतं, पण माझ्या सोसायटीमधले लोक बऱ्याच लेडीज जॉबला जातात, म्हणून सकाळी पाणी नाही सोडत, तर ते पाणी संध्याकाळी सोडतात. बरे का, पाणी सकाळीच येतं परंतु पाणी सोडतात संध्याकाळी सोसायटीमधले, म्हणजे वॉचमॅन जो आहे आमचा तो संध्याकाळी पाणी सोडतो, कारण सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे लेडीज जॉबला जातात, त्यामुळे ते पाणी संध्याकाळी सोडायचं, संध्याकाळी रिलॅक्समध्ये ते पाणी भरू शकतात. तर माझ्याकडे पाणी येणार आहे, बेसिंगमध्ये भांडे पडलेले आहेत, भरपूर सारे भांडे घासायचे आहेत मला. त्याच्यानंतर मला थोडीशी खिचडी लावायची आहे, सकाळचा स्वयंपाक आहे पण खिचडी लावायची आहे. आणि त्यानंतर पाणी येईल, पाणी भरायचं, मग बाकीचं आवरायचं काम. आज गुरुवार असं असल्यामुळे ना इकडे चक्की नसते चालू, तर मला आता चक्कीला जायचं होतं ज्वारीचं दळण घेऊन. आणि हो, मी ज्वारी पण आणलेली आहे. तर मला ज्वारी भेटलेली आहे पन्नास रुपये किलोनी बरे का. एक पंचवीस किलोचा कट्टा आणला, परंतु तिथं दाखवली त्यांनी वेगळी, म्हणजे वेगळी ज्वारी आली म्हणणार नाही आहे, पण तिथं दाखवली त्याच्यामध्ये नु किड्या किडे नव्हते आणि मी घरी आणलेल्या ह्याच्यामध्ये किडे निघाले आणि खूप सारे किडे निघाले. ती ज्वारी चाळायची गरज नव्हती, पण मला ती चाळावी लागली. तर व्यापाऱ्यांचा अशी धंदे असतात, पॅकिंग करून ठेवतात आणि दाखवतात एक आणि पॅकिंगमध्ये जे काय असेल ते ते उचलून देतात. चला जाऊ द्या, ह्याच्यावरती बोलण्यात काही उपयोग नाही, कारण हे वारंवार सोस म्हणजे सिटीमधल्या लोकांना ह्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. पैसे देऊन पण त्यांना व्यवस्थित खायला भेटत नाही. त्याच्यात माझी चुकी आहे की मी माग म्हणजे नाही का ज्वारी नवीन आल्याबरोबर भरायला पाहिजे होती, लेट केलं आणि आता मला पछतावा होतोय. मी पंचवीस किलोचाच कट्टा आणला, हे मला बरं वाटतंय की कमीत कमी मी डायरेक्टली पन्नास किलो नाही घेतली. तर चला, एवढा पावसाळा दीपावली च्या नंतर पण मला ते चलेल, बघू जेव्हा संपेल तेव्हा नंतरच्या नंतर. परंतु त्याच्यात खूप सारे किडे होते, मग मी ती ज्वारी चाळली, पूर्ण पंचवीस किलो ज्वारी सकाळी सकाळी चाळून कट्ट्यामध्ये भरून बरे का. काल मी गेले मार्केटमधून घेऊन आले, कारण माझ्याकडे अजिबात ज्वारी नव्हती. आणि मग आज ती सकाळीच उठल्याबरोबर चाळली आणि ते भरून ठेवली आहे. त्याच्यामध्ये इंजेक्शन सोडले, दोन इंजेक्शन आणले आणि दोन इंजेक्शन सोडले, काही गोळ्या टाकल्या आणि ठेवले. आता ऑलरेडी त्याला एवढे सगळे किडे लागले होते, आता माहीत नाही मला त्याला अजून परत ते किडे वाढतील का कंट्रोल येतील काही माहीत नाही. परंतु तुम्ही असं करता का नक्कीच सांगा, आणि तुम्ही असं करू नये. ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी करायला पाहिजे ह्या मताशी मी सहमत आहे, परंतु या वेळेला माझ्याकडनं चूक झालेली आहे की मी ज्वारी लवकर घेतली नाही, त्यामुळे मला पैसे देऊन पन्नास रुपये किलोनं सुद्धा ज्वारी किडे लागलेली भेटली. पण काही हरकत नाही, कारण अडला हरीण गाढवाचं पायधरी असं होतं. आणि तुमच्यासोबत होतं का नक्कीच सांगा. तर चला, हे छोटीशी व्हिडिओ माझा एवढ्याच गोष्टीसाठी होता आणि पुढचा व्हिडिओ येणार आहे त्याला नक्की बघा, कारण त्यात खूप सारे असं म्हणजे महत्त्वाचे विषय असणार आहेत. आणि मी बरेच दिवस झालं काही गोष्टी नाही शेअर करत आहे, हां नाही करत आहे, परंतु आता परत मी सुरू होणार आहे असं म्हणणार नाही आहे, पण काही छोट्या छोट्या गोष्टी मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. जशा वाईट गोष्टी शेअर केल्या तुम्ही ऐकून घेतल्या, तसंच तुम्हाला चांगल्या गोष्टी पण मी शेअर करेल, त्यात काही वाईट गोष्टी पण आहेत त्या पण शेअर करेल. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खास स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.